ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान Pakistan ने ड्रोनचा वापर करून भारतीय हद्दीत घुसखोरी करण्याचे प्रयत्न केले होते. अशाच प्रकारच्या ड्रोन हल्ल्यांना भविष्यात चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतातील तरुण अभियंत्यांनी एक अत्याधुनिक आणि पूर्णपणे स्वदेशी अशी रडार सिस्टीम विकसित केली आहे. हे जे रडार आहे ते सी फॉर्टीन ऑटोनॉमस डिफेन्सच्या या स्टार्टअपच्या बावीस ते तीस या वयोगटातील Gen-Z टीमने बनवलं आहे. ह्याचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे याचे वजन फक्त पंच्याहत्तर किलो आहे, ज्यामुळे ते लडाखसारख्या दुर्गम आणि पर्वतीय भागातही सहजपणे नेता येऊ शकेल. हे रडार दोन किलोमीटर अंतरावरून शत्रूचे ड्रोन अचूकपणे शोधू शकतं आणि पाचशे मीटर अंतरावरून रिमोटद्वारे नियंत्रित सुद्धा करता येतात, ज्यामुळे जवानांना सुरक्षित अंतरावरून कारवाई करणं शक्य होणार आहे. राजस्थानच्या वाळवंटी भागात याच्या प्राथमिक चाचण्या यशस्वी झाल्या असून आता भारतीय लष्कराची नॉर्दर्न कमांड लडाखमध्ये याच्या पुढील चाचण्या करणार आहे. नौदलाच्या स्वावलंबन दोन हजार पंचवीस या प्रदर्शनात हा आविष्कार सादर करण्यात आला होता. हे रडार भारतीय सीमांच्या सुरक्षेत एक मोठं गेम चेंजर पाऊल ठरणार आहे, यात काही शंकाच नाही.